श्रावणाचे करूया स्वागत, फुगड्यांनी करूया सुरुवात. एका हाताची फुगडी, मामा घेतो लुगडी.
दादा या सारखा.
फुगडी चौघीत खेळूया, झाडे आपण लावूया. फुगडी खेळू बसून बसून, पाणी वापरा जपून जपून. फुगडी खेळूया दंडाची, बचत करा पाण्याची.
एकता कॅटलिस्ट अध्यक्षा श्रुतीताई म्हात्रे यांच्या संस्थेमार्फत मंगळागौर कार्यक्रमाचे आयोजन चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पनवेल येथील आद्यक्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह या ठिकाणी पार पडलं. मंगळागौर जपणूक संस्कृतीची धमाल झिम्मा फुगडीची अनुभवण्यासाठी अनेक महिलांनी यात सहभागी होऊन अभिनेत्री धनश्री काडगावकर यांच्या भेटीसह आकर्षक बक्षीस जिंकण्याचा आनंद लुटला.
पडेल तुला उपयोगी. दिंड्या मोड गा पोरी, दिंड्याची लांब दोरी. घालीन म्हणते पिंगोटा, पनवेलच्या बाजारात जाईन म्हणते, कापडी पिशवी आणीन म्हणते, आगोटा पागोटा, प्लास्टिकला आळा घालीन म्हणते, पर्यावरण वाचवीन म्हणते.
असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, पण अ, जर आपल्या स्त्रिया पुढे जायच्या असतील तर असा एक भाऊ प्रत्येक स्त्रीसोबत असतो. मी.
खूप छान. मंगळागौर हा एकतर आपल्या सगळ्यांच्या आवडीचा विषय असतो. त्या निमित्ताने छान छान साड्या नेसायला मिळतात, नटायला मिळतो आणि सगळ्या बायका एकत्र येतात. एक हा छान उपक्रम असतो. आणि श्रुतीताई, खरंच तुमचे आभार, कारण म- ह्या श्रावणातला माझी ही पहिली मंगळागौर आहे अटेंड करण्यासाठीची, त्यामुळे मला त्याचा एक विशेष आनंद आहे. Thank you.
मला स्वतःला उत्स्फूर्त झाल्यासारखं वाटतंय, कारण का गेल्या पाच वर्षापासून आपण सर्व बघताय की सातत्याने आंदोलन आणि चळवळीच्या भागातनं थोडासा कुठेतरी मला स्वतःला क्ष म्हणतात ना क्षणिक आनंद आणि एक थोडासा वेगळेपण आलेला आहे. आणि त्यातून धनश्रीताई या ठिकाणी आपल्यासाठी भेटीला आलेला आहे, त्यामुळे एकदम आनंद एकदम द्विगुणित माझा स्वतःचा झालेला आहे. त्यामुळे मी आलेल्या सर्वांचं आणि तुमच्या सर्वांचं मी खरं तर आभार मानेन. त्यामुळे माझ्या आनंदात कुठेतरी भर पडलेली आहे. ही खरी गोष्ट आहे. आपल्या भारतीय संस्कृती अशी आहे की अ, सणवार ह्या दृष्टिकोनात नाही की त्याचा संपूर्णपणे अ, निसर्गाशी त्याचं कुठेतरी नातं आहे. म्हणजे शृंगार सुद्धा, प्रत्येक शृंगारा सुद्धा एक शरीराचा एक कुठे ना कुठेतरी सायंटिफिक त्याचं कनेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं सादरीकरण, त्याचं सौंदर्य आणि त्यातून कुठेतरी मानसिकदृष्ट्या आपण सुद्धा आपले सर्व सुख दुःख विसरून त्या ठिकाणी एकत्र येत असतो आणि मतभेद विसरून सुद्धा त्या ठिकाणी तो खेळ केला जातो. आणि मला असं वाटतं, पूर्वी जेव्हा बायका चूल आणि मूल करत होत्या त्यावेळी त्यांच्यासाठी हा खेळ किती महत्त्वपूर्ण असेल. आणि आता तर मला असं वाटतं की ह्या आत्ताच्या युगामध्ये आपल्यासारख्या कम्प्युटर आणि लॅपटॉप्स घेऊन घेणाऱ्या मुलींना सुद्धा त्यातनं कुठेतरी बाहेर येऊन हा खेळ बघताना खरंच त्याच्यातनं खूप वेगळा आनंद आहे. आणि अं, मला असं वाटतं प्रत्येक नवीन तरुण पिढीने हा आनंद शिकून घ्यावा आणि त्याचा उपभोग घ्यावा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉईंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.